नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मुरंबा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता माही मात्र अक्षयसाठी खिचडी बनवून आणते आणि ती खिचडी खाताना तर सगळ्यांना टेन्शन येतं. तेव्हा अभि म्हणतो, आधी मला द्यायची होती ना, तर त्यानंतर मात्र माही म्हणते, आधी ह्यांना खाऊ द्या, मग देते ना तुम्हाला. परंतु आता सगळ्यांना फार टेन्शन असतं की खिचडी कशी बनलेली असेल. तेव्हा मात्र अक्षय ती खिचडी खाताच अक्षयला ती खिचडी खूप आवडते, त्यामुळे आता सगळ्यांना खूप आनंद होतो. इकडे माही मात्र जोरजोरात उड्या मारू लागते. त्यानंतर आता अक्षयचं लक्ष नसतं आणि आता अभिसुद्धा म्हणतो, एवढी चांगली झाली आहे तर मला पण बघू जरा टेस्ट करू दे. तर अभिला सुद्धा लक्षात येतं की खिचडी अगदी रमासारखीच झालेली आहे. दुसरीकडे मात्र आता काकांना नवीन नोकरी मिळालेली असते आणि काका मात्र गादीची डिलिव्हरी घेऊन दुकान मालकासोबत आलेला असतो नील आणि देविकाच्या इथे. तेव्हा मात्र आता काकांचा आवाज रमा ओळखते आणि त्यांच्याकडे मदत मागण्यासाठी ती ठरवते. दुसरीकडे आई आजी विचार करत असतात, तेवढ्यातच मात्र तिथे सीमा पोचते आणि सीमा म्हणते, मला कळतं आहे सगळं, पण खरं तर ती हे सगळं यासाठी करते आहे कारण आता तिचं अक्षयवर प्रेम आहे, त्यामुळे ती करते आहे. पण आजी म्हणते, हे बघ, आयुष्य एवढं सोपं नसतं. समजा आता हे सगळं आपण म्हणतो तसं झालं आणि जर समजा कदाचित रमा खरंच आली तर मग काय करणार तू? आणि हे ऐकून मात्र आता सीमाला प्रचंड टेन्शन येतं. दुसरीकडे मात्र आता गादी रूममध्ये नेऊन ठेवायची म्हणून काका त्याच रूममध्ये पोचतात आणि तिथून मात्र रमाला गायब केलेलं असतं. इकडे मात्र आता नीलनी त्याला उडवाउडीचे उत्तरं दिले असतात, परंतु काकांना खात्री पटते की माझे कान धोका देणार नाही. मला ही खात्री होती की मी रमाचाच आवाज ऐकला. दुसरीकडे मात्र आता काही लोक इंटरव्ह्यू घेण्यासाठी अक्षयकडे येतात आणि त्यांना विचारू लागतात, तुमच्या बायकोने लकी ड्रॉ जिंकलेला आहे, तिने आधी फॉर्म भरला होता. तेव्हा आता कॅमेरासमोर जाण्याची अक्षयची इच्छा नसते, त्यामुळे आता घरातले सगळेजण त्याला फोर्स करतात. तेव्हा मात्र आता ती म्हणते, मला द्यायचा आहे इंटरव्ह्यू. तर बाकीचे जण म्हणतात, अरे कशासाठी आहे हे सगळं कार्यक्रम वगैरे. तेव्हा लगेचच आता अक्षय म्हणतो, विचार हिला कुकर पाहिजे म्हणे, कुकर हिला कुकरसाठी इंटरव्ह्यू देते आहे असं म्हणून आता सगळेजण पुन्हा एकदा हसू लागतात आणि त्यानंतर मात्र आता अक्षयचा आणि माहीचा इंटरव्ह्यू होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इंटरव्ह्यू मात्र देविका बघत असते टी व्हीवर. तेवढ्यात मात्र आता माहीच्या डोळ्यावर पट्टी लावलेली असते आणि ती त्या गोष्टी ओळखू लागते अक्षयच्या. आणि इतक्यात मात्र तिथे खाली रमा उतरून येते, तेव्हा तिच्या डोळ्यावर पट्टी असते आणि अचानक मात्र आता तिच्या डोळ्यावरची पट्टी ती काढते आणि रमा मात्र आता माहीला टी व्हीवर इंटरव्ह्यूमध्ये बघते का हे लवकरच आपल्याला कळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.